हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी जरा एक वेगळाच टॉपिक घेणार आहे. ॲक्च्युअली कमेंट्समधून कोणीतरी एकाने मला सांगितलेलं की रोज रात्री डायरी ते लिहितात आणि मग डायरी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते मला सांगा. आणि म्हणून आज हा मी टॉपिक घेते आहे, डायरी रायटिंग. आपण बरेच जण रोज रात्री आपले दिवसाचे अनुभव डायरीत लिहून ठेवतो. आयडिया तर मला फार आवडली, कारण इंग्लिशमधून जेव्हा तुम्हाला बोलायला शिकायचं आहे त्यावेळेला जर रोज रात्री तुम्ही दिवसभरात तुम्ही काय केलं हे जर डायरीत लिहून ठेवलं, पण इंग्लिशमध्ये, मराठीत लिहित असाल पण इंग्लिशमध्ये लिहा, आणि जर असं तुम्ही केलं तर तुमचं इंग्लिश आणखीन फास्ट बोलायला लागाल, सुधारेल, शब्द सुचतील, वाक्य करेक्ट येतील, सगळाच उपयोग होईल. डायरी पण लिहून होईल, म्हणजे आपण जे म्हणतो की आपल्या मनातलं जे काही असेल ते आपण एकदा लिहून काढावं, ते पण पूर्ण होईल, तेही साध्य होईल, प्लस इंग्लिश चांगलं होण्यासाठी सुद्धा खरंच मदत होईल. आणि म्हणून डायरी लिहाच तुम्ही आणि ती इंग्लिशमध्ये लिहा रोज रात्री, कराच एक सेपरेट डायरी. आज हा नुसता एक छोटंसं एक्सप्लनेशन, जस्ट एक छोटंसं एखादं मी हे घेतलं आहे, काय म्हणतो आपण ते, एखादा इन्सिडेंट घेतला आहे आणि त्यानुसार आपण लिहायचं कसं, वाक्य कशी बनवायची, रात्री जेव्हा आपण दिवसभराचं लिहू डायरीत त्यावेळेला कशा पद्धतीने लिहायचं हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच, नेहमीसारखा खूपच इम्पॉर्टंट tips याच्या जोडीला आहेत. वाक्य बनवायची कशी हेच मेन आहे डायरीसाठी, म्हणून करूया सुरुवात. डायरी रायटिंग म्हणजेच रात्री जे आपण लिहितो डायरी, ती डायरी रायटिंग, त्यात कसं लिहायचं ते. आता युजली डायरी ही आपली एक प्रेमाची गोष्ट असते, आपली आपली स्वतःची प्रायव्हेट गोष्ट असते, आणि म्हणून त्या डायरीला साधारणपणे सुरुवात करताना डिअर डायरी असं म्हणतात. माझी आवडती डायरी, डिअर डायरी, म्हणून ती सुरुवात केली आहे, डिअर डायरी. आता पहिली दोन वाक्य जस्ट मी डायरीला thank you म्हटलं आहे. कसं लिहिलं आहे मी? You are truly my friend. You म्हणजे तू, आता इथे मी डायरीबद्दल लिहिते ऑफकोर्स. You R, यूला आपण आरच लावतो. ट्रूली खरं खरं, माय माझी किंवा माझा, फ्रेंड आहेस, तू खरंच माझी मैत्रीण आहेस, अशा अर्थी ते वाक्य आहे. You are truly my friend. आता खरं खरं मैत्रीण किंवा मित्र का आहे, तर आपण आपल्या मनातलं सगळं काही सांगतो, म्हणून पुढे लिहिलं आहे I can. I म्हणजे मी ऑफकोर्स, can म्हणजे मी शकणं, एखादी गोष्ट आपण करू शकतो तेव्हा कॅन वापरायचं. वर्तमान काळे, पहिलं वाक्यसुद्धा वर्तमान काळात लिहिलं आहे का? सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे ॲक्च्युअली पहिलं वाक्य, साधा वर्तमान काळ, कारण ती कायमच माझी बेस्ट फ्रेंड आहे अशा अर्थी, म्हणजे ते सिम्पल प्रेझेंट हवं ना, साधा वर्तमान काळ, म्हणून ते वाक्य तसं लिहिलं आहे. विचार करून लिहायचं की मला हे नेहमीसाठी म्हणायचं आहे का? जर नेहमीसाठी म्हणायचं असेल कायमस्वरूपी अशा अर्थी, तर आपण कसं म्हणतो सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये, साध्या वर्तमान काळात. मग पहिलं वाक्य त्या पद्धतीने लिहिलं.
दुसऱ्या वाक्यात कॅन वापरला. कॅन कारण मी करू शकते. आता मी काय करू शकते? I can talk to you. Talk म्हणजे बोलणं, मी तुझ्याशी, टू you म्हणजे तुझ्याशी, मी तुझ्याशी बोलू शकते. परत शकते वर्तमान काळीच हवं, कारण ते नेहमीच आपण बोलतोय, नेहमीच आपण लिहितोय, म्हणून वर्तमान काळच तिथे हवा, म्हणून कॅन घेतला, कूड भूतकाळ नाही घेतला. I can talk to you, मी तुझ्याशी बोलू शकते. आता काय बोलू शकते त्या वाक्याला पुढे जोडायचं. एनिथिंग, काहीही मनात असेल ते, म्हणून anything that comes to my mind, माझ्या मनात, माइंड म्हणजे मन, जे काही येईल ते मी तुझ्याशी बोलू शकते. कारण का ते आपलं प्रायव्हेट असते ना डायरी, आपण काहीही लिहितो, मनात असेल ते लिहितो. त्या पद्धतीने मी डायरीला सांगितलं आहे की मी तुझ्याशी काहीही बोलू शकते. असं आपण वाक्य विचार करून बनवायचं आहे इंग्लिशमध्ये. ओके, आत्ता ही सगळी वाक्य मोस्टली जवळजवळ सगळीच वाक्य विधानार्थी आहेत, ॲसर्टिव्ह सेंटेन्सेस आहेत. आणि ॲसर्टिव्ह सेंटेन्सेस इंग्लिशमध्ये करताना मराठीत आपली रचना काय असते? कर्ता कर्म क्रियापद. इंग्लिशमध्ये काय बनवायची आहे? कर्ता क्रियापद कर्म, subject verb and object etcetera etcetera. ही रचना इंग्लिश वाक्यांची कायम लक्षात ठेवायची आणि तशी वाक्य बनवायची. पहिल्या वाक्यात बघा, यू हा झाला सब्जेक्ट म्हणजे कर्ता, आर हे झालं क्रियापद म्हणजे वर्ब. दुसऱ्या वाक्यात परत काय, पुढचं ॲडिशनल कसंही हां, कितीही होऊ शकतं. सेकंड सेंटेन्स, I म्हणजे सब्जेक्ट कर्ता, can talk, can talk क्रियापद वर्ब. परत पुढे मी ॲडिशनल केलंच आहे. ओके, आता तिसरं वाक्य, त्याबद्दल मी डायरीला thanks म्हणते. तर ते साधं एक एक्सप्रेशन आहे, नुसतं आपण बोलतो ते, thank you so much dear. Dear diary आहे ना माझी, म्हणून thank you so much dear. बस, एक एक्सप्लनेशन, एक एक्सक्लमेशन, नुसतं लिहिलं आहे, thanks म्हटलं आहे तिला, डायरीला. ओके, हे झालं पहिलं इंट्रोडक्शन म्हणून मी लिहिलं, मला हवं म्हणून. असंच लिहावं असं नाही आहे, तुम्ही तुम्हाला हवं ते लिहू शकता, कारण ती तुमचीच डायरी आहे, स्वतःची प्रायव्हेट आहे. मी आपलं असं लिहिलं आहे एक जस्ट उदाहरण म्हणून. ओके, आता सेकंड पॅरेग्राफ बघूया आपण त्याचा. टुडे, आपण आज लिहितोय ना, आजच्या दिवसात काय काय झालं ते लिहितोय रात्री बसून, बरोबर, म्हणून टुडे आज. Was really a remarkable day in my life. Today was, आजचा दिवस कसा होता. आता आजचा दिवस पूर्ण संपला आहे, रात्री 10-11 वाजता मी झोपायच्या आधी डायरी लिहिते आहे, म्हणजेच दिवसभरातलं जे काही झालं आहे ते भूतकाळात गेलं आहे. सो भूतकाळ वापरायचा आहे, पास्ट टेन्स, म्हणून इथे वॉज घेतलं आहे. वॉज भूतकाळी क्रियापदे. ओके, भूतकाळ वापरायचा डायरी लिहिताना. आजच्या दिवसात काय काय आपण केलं ते बोलताना आपण मराठीतसुद्धा असं असं मी केलं, हे झालं होतं, भूतकाळच बोलतो ना, सेम इंग्लिशमध्ये भूतकाळात म्हणायचं आहे.
टुडे वॉज रिअली, खरंच, really a remarkable day. Remarkable लक्षात राहील असा, स्पेशल असा दिवस, स्पेशल काहीतरी, विशिष्ट, वैशिष्ट्यपूर्ण असा अर्थ त्या रिमार्केबल या शब्दाचा. दिवस होता. इन my life माझ्या जीवनातला अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा दिवस होता. भूतकाळ, होतासाठी was. Okay, next now sentence. It was a send off celebration for me by all my lovely colleagues. पहिलं वाक्य काय? It was म्हणजे काय होतं आजच्या दिवशी? होतं हां सगळं भूतकाळात, कारण झालेली सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत म्हणून भूतकाळच. So it was a send off celebration. ऑफिसमधून कोणी रिटायर झालं की सेंड ऑफ करतात, ते सेंड ऑफ सेलिब्रेशन समारंभ, सेंड ऑफ समारंभ होता. फॉर मी माझ्यासाठी, बाय कोणी केलेला? By all my lovely colleagues. सगळे, माय म्हणजे माझे, लवली म्हणजे खूप प्रिय असे, कलिग्स, कलिग्स सहकारी, ऑफिसमध्ये माझ्याबरोबर काम करणारी सगळी लोकं, कलिग्स. ओके, म्हणून माझ्या सगळ्या कलिग्सतर्फे, प्रिय अशा माझ्या सहकाऱ्यांतर्फे माझ्यासाठी सेंड ऑफ सेलिब्रेशन होतं, आज होतं, असं ते वाक्य झालं. भूतकाळात लिहायचं आहे. Okay, next one. I have always been supported. आधी मी इथे थांबते. I have always been supported. आता इथे मी हॅव घेतला. हॅव का घेतला? कारण भूतकाळच आहे, झालेली गोष्ट आहे, पण मी नेहमी सपोर्ट मला सगळ्यांनी केला आहे असं आपण मराठीत केला आहे असं म्हणतो. सगळ्यांनी कायम मला सपोर्ट केला, कायम मला पाठिंबा दिला. सपोर्ट करणं, पाठिंबा देणं. दिला म्हणजे इतकी वर्ष ते देत आलेत, क्रिया चालू असलेली होती ना ती, म्हणून आपण have always म्हणजे नेहमी, बीन सपोर्टेड. हे आता तुम्ही म्हणाल 12 काळात असं कुठे रचना येते? I have supported, I have been supported ही रचना 12 काळातली नाही आहे. ॲक्टिव्ह व्हॉईस आणि पॅसिव्ह व्हॉईस असे दोन प्रकार इंग्लिशमध्ये असतात. ॲक्टिव्ह व्हॉईस हे 12 काळात, जे मी तुम्हाला 12 काळांच्या व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे ते ॲक्टिव्ह व्हॉईसमधलं आहे सगळं. त्याचीच सगळी उदाहरणं आपण पॅसिव्हमध्ये करू शकतो. एक मी छोटा व्हिडिओ केला आहे ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉईसचा, फक्त एका आज्ञार्थी वाक्यांचा, त्यात मी पॅसिव्ह पण घेतली आहेत, तर रचना ती बदलते. त्याप्रमाणे ही जी रचना आहे ह्या वाक्याची ती पॅसिव्ह व्हॉईसमधली आहे, म्हणून ही रचना तुम्हाला ॲक्टिव्हमध्ये नाही दिसणार आहे. म्हणजे 12 काळांमध्ये मी जे काही केलं आहे त्याच्यात ही रचना नाही दिसणार आहे. ओके, बरेच प्रकार आहेत ना इंग्लिशमध्ये, स्टेप बाय स्टेप हळूहळू मी व्हिडिओज करतच राहणार आहे. माझे व्हिडिओज नक्की पाहत राहा, त्यासाठी सगळे काही प्रकार घ्यायचं माझ्या मनात खरंच आहे, पण आत्ता मात्र नुसतंच सांगते मी, कारण ते एक्सप्लेन करायला गेले तर खूप म्हणजे 2-4 व्हिडिओ मला फक्त त्याच्यावर करावे लागतील, ते नंतर, पण आत्ता हे बघूया आपण. रचना अशी बनवायची आहे. I have always नेहमी, बीन सपोर्टेड म्हणजे बाकीच्यांनी मला सपोर्ट केला असं, मी सपोर्ट केले गेले अशा अर्थी ते वाक्य झालं मराठीत.
अँड आणि रिस्पेक्टेड, रिस्पेक्टेड म्हणजे सगळ्यांकडून मला आदर दिला गेला. कोणाकोणाकडून? बाय ह्या सगळ्या लोकांकडून. बाय माय म्हणजे माझे, कलिग्स म्हणजे सहकारी, इन my office माझ्या ऑफिसमधले. माझ्या ऑफिसमधल्या सगळ्या सहकाऱ्यांकडून मला नेहमी पाठिंबा दिला गेला आणि माझा आदर केला गेला. अख्ख्या वाक्याचा मराठी अर्थ. कुठचं अख्खं वाक्य? I have always been supported and respected by my colleagues in my office. Okay, हे आता मी इथपर्यंत म्हटलं. ऑफिसमध्ये सेलिब्रेशन होतं त्याबद्दलचं थोडंसं डिस्क्रिप्शन केलं. आता खाली वाचूया अजून काय आपण लिहू शकतो ते. दिवसभराच्या घडामोडी लिहितोय ना आपण आपल्या जीवनातल्या. अँड आणि अजून काय होतं? It was my last working day in office. It was आजचा दिवस होता. कसा होता? भूतकाळ हवा तो परत. लास्ट वर्किंग डे काम करण्याचा शेवटचा दिवस. इन ऑफिस ऑफिसमधला. आजचा दिवस ऑफिसमधला माझा काम करण्याचा शेवटचा दिवस होता. मराठी अर्थ झाला and it was my last working day in office. पुढे आता I was both happy and sad at the same time. I was मी होते किंवा मी होतो, बोथ दोन्ही. कसा दोन्ही होतो किंवा होते? हॅपी म्हणजे आनंदी पण होतो, सॅड म्हणजे दुःखी पण होतो, होतो किंवा होते. हां, ॲट the same time एकाच वेळेला. आता कोणीही रिटायरमेंट आहे, शेवटचा वर्किंग डे आहे आणि ती पार्टी आहे सेंड ऑफची. नुसतं इमॅजिन केलं तरी सहज कळतं की आनंद दुःख दोन्ही भावना असणार आहेत आणि म्हणून त्या डायरीत आपण लिहूच शकतो. जे कोणी रिटायर होईल, ज्यांचा कोणाचा सेंड ऑफ दिवस असेल, ते असं लिहूच शकतात की मी बोथ आनंदी आणि हॅपी दोन्ही होते किंवा दोन्ही होतो मी त्या दिवशी. ओके, तसं ते वाक्य लिहिलं आहे मी. पुढे बघूया. But the day was made memorable. But पण, the day म्हणजे आजचा दिवस, वॉज, वॉज परत भूतकाळ घेतला, क्रियापद भूतकाळी आहे. वॉज मेड, मेड हे घेतलं तिसरं रूप. परत ह्या वाक्याची रचना ॲक्टिव्ह व्हॉईस नाही आहे, पॅसिव्ह व्हॉईसमधली आहे. वॉज मेड मेमोरेबल लक्षात राहील असा. बाय my friends, आता ऑफिसमध्ये फ्रेंड्स असतात, मित्रमैत्रिणी, अँड कलिग्स सहकारी, सगळ्यांनी मिळून, इन ऑफिस ऑफिसमधले मित्रमैत्रिणी सहकारी सगळ्यांनी मिळून माझा दिवस लक्षात राहील असा केला. असं मराठी अर्थ झाला वाक्याचा. परत एकदा इंग्लिश वाक्य वाचते.
But the day was made memorable by my friends and colleagues in office. Okay, पुढे बघूया आता. We all, we म्हणजे आम्ही सगळे, म्हणजे मी आहे, माझे फ्रेंड्स आहेत, माझे सहकारी आहेत. We all आम्ही सगळे, टुगेदर एकत्रितपणे, एन्जॉईड खूप मजा केली, the celebration in my office. Celebration होतं, सेंड ऑफ पार्टी होती माझ्याचसाठी, माझ्या ऑफिसमध्ये, इन my office. आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली. परत इथे एन्जॉईड पास्ट टेन्स घेतला, सिम्पल पास्ट, साधा भूतकाळ घेतला. आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली कारण दिवस संपला आहे, आता झोपायचं आहे, रात्र आहे. Okay, next now I felt. I म्हणजे मला, felt FEEL feel वाटणं, त्याचा भूतकाळ फेल्ट FELT. परत सिम्पल पास्ट टेन्स, साधा भूतकाळ हे वाक्य. I felt satisfied. Satisfied खूप समाधान वाटलं मला. ओके, भूतकाळ झाला आपण. सॅटिस्फाईड समाधानी. अँड रिलॅक्स्ड शांत वाटलं, रिलॅक्स्ड शांत. टुडे आज, आज मला कसं वाटलं? रिलॅक्स्ड आणि सॅटिस्फाईड, शांत आणि समाधानी मला वाटलं. Okay, I felt satisfied and relaxed today. पुढचं वाक्य नाऊ. नाऊ म्हणजे आता, हे झालं सांगून. आता I can sleep. I म्हणजे मी, कॅन म्हणजे शकते, स्लीप म्हणजे झोपू. हां, I can sleep मी झोपू शकते, पीसफुली शांतपणे, पीसफुली शांतपणे. टू नाईट आज रात्री, टू नाईट जसा टुडे आजचा दिवस, टू नाईट आजची रात्र. आज रात्री मी शांतपणे झोपू शकते. का झोपू शकते? दिवस खूप सुरेख गेला, माझा शेवटचा वर्किंग डे होता, सेंड ऑफ सेलिब्रेशन होतं, खूप मजा आली, सगळं छान झालं. सो आजचा दिवस मी शांतपणे आणि रिलॅक्स्ड आहे. रिलॅक्स कारण आता माझं ऑफिस दगदग माझी संपली आहे म्हणून रिलॅक्स्ड आहे, अशा अर्थी आपण ते लिहू शकतो. ओके, पुढचं वाक्य अ ग्रेट thanks. आता परत हे सगळं का झालं? कारण माझे सहकारी, माझी डायरी, सगळ्यांमुळे हे शक्य झालं. म्हणून परत आपण लिहू शकतो अ ग्रेट, खूप खूप आभारी असं जे म्हणतो तसं इंग्लिशमध्ये a great thanks to dear diary. डायरीसाठी का thanks हे सगळं मी लिहू शकले माझ्या मनात जे होतं ते. So a great thanks to dear diary. अजून कोणाला? माय फ्रेंड्स अँड कलिग्स, माझे मित्रमैत्रिणी आणि सहकारी, सगळ्यांना खूप खूप आभार असं मी वाक्य लिहिलं. शेवटचं म्हणून डायरीतलं. आणि मग शेवटी आता झोपणार, डायरी बंद करणार आणि झोपायचं असतं, असं असतं एक पद्धत. त्यामुळे डायरी लिहून झाली, आता झोपायचं आहे. So good night, good night, शुभरात्री.
Okay, अशा पद्धतीने डायरी लिहायची असते. सगळ्यांनी प्रयत्न करा. ही आयडिया मला सुचली एका कमेंटमुळे. कोणीतरी एकाने मला माझा व्हिडिओ बघून खाली कमेंट लिहिलेली की प्लीज रात्रीची डायरी कशी लिहायची ते सुद्धा जरा वाक्य कशी बनवायची इंग्लिशमधली ते सांगा. छान आयडिया सुचवली, त्याबद्दल thanks to you. आणि सगळ्यांनीच प्रयत्न करा, दोन्ही गोष्टी साध्य होणार आहेत. मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की तुमच्या मनातलं सुद्धा सगळं काही ॲक्च्युअल उतरवता येईल आणि दुसरं म्हणजे डायरी लिहिल्यामुळे, इंग्लिशमधून लिहिल्यामुळे इंग्लिशसुद्धा सुधारेल. दोन्ही गोष्टी एकाच वेळेला साध्य होतील. खूप छान कल्पना आहे. आज मी इथेच थांबते. एकदाच फक्त जसं आहे तसं नुसतं इंग्लिश वाचते. कशासाठी मी ब्रेक ब्रेक करत सगळं एक्सप्लेन केलं. एकदा डायरी कशी अख्खं समजू दे, नुसतं वाचते, मराठी नाही सांगते जोडीला, पण ऐका नक्की पहा. म्हणजे ही व्हिडिओ आता पुढची 5 मिनटं कमीत कमी की संपेल आपला video. Okay. Dear diary, you are truly my friend. I can talk to you anything that comes to my mind. Thank you so much, dear. Today was really a remarkable day in my life. It was a send-off celebration for me by all my lovely colleagues. I have always been supported and respected by my colleagues in my office. And it was my last working day in office. I was both happy and sad at the same time. But the day was made remarkable, made memorable by my friends and colleagues in office. We all together enjoyed the celebration in my office. I felt satisfied and relaxed today. Now I can sleep peacefully tonight. A great thanks to Dear Diary, my friends and colleagues. Good night. Thank you very much. Bye.